दिल्ली स्फोटाचा मास्टरमाइंड कोण याबाबत आता तपास यंत्रणा शोध घेत आहेत, पण दिल्लीतल्या स्फोटाचा बदला घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही असं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ठणकावलंय. भारताच्या ऑपरेशन सिंदूरला सहा महिनेही पूर्ण होत नाहीत तोच दहशतवाद्यांनी पुन्हा खोडी काढली आहे. दिल्ली स्फोटानंतर केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी उच्चस्तरीय बैठकांचा सध्या सपाटा लावला आणि या बैठका पाहता भारत काय करू शकतो हे पुन्हा एकदा जगाला दाखवण्याच्या घडामोडी दिल्लीत सुरू झाल्या. पाहूयात.
इसके पीछे के षड्यंत्रकारियों को बख्शा नहीं जाएगा, बख्शा नहीं जाएगा, बख्शा नहीं जाएगा।
दिल्ली स्फोटाचा कट रचणाऱ्यांना धडा शिकवणार, पंतप्रधान मोदींनी भूतानमधून दहशतवाद्यांना ठणकावलंय. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं Operation Sindoor करत पाकिस्तानची नांगी ठेचली, तरीही दहशतवाद्यांच्या कुरापती सुरूच आहेत. दिल्ली स्फोटाचे सूत्रधार सापडले की भारत पुढच्या क्षणाला बदला घेणार आहे. दिल्ली स्फोटानंतर Amit Shah आंच्या विविध उच्चस्तरीय बैठका झाल्या. गृहसचिव, गुप्तचर विभागाचे संचालक, दिल्ली पोलीस आयुक्त, जम्मू काश्मीरचे पोलीस महासंचालक, एनआयए आणि इतर सुरक्षा यंत्रणांशी Amit Shah आंची बैठक झाली. या स्फोटामागे इंटरनॅशनल दहशतवादी मॉड्यूल असल्याचा संशय आहे. गुप्तचर सुरक्षा यंत्रणांच्या माहितीनुसार लष्करने बांगलादेश मार्गे भारतात घुसखोरी करण्याची योजना आखली आहे. दिल्ली स्फोटामागे लष्कर ए तोयबा किंवा जैश ए मोहम्मद असल्याचं सिद्ध होताच भारत पाकिस्तानमधल्या दहशतवादी तळांवर पुन्हा हल्ला करू शकतो.
मैं कल रात भर इस घटना की जांच में जुटी सभी एजेंसियों के साथ, सभी महत्वपूर्ण लोगों के साथ संपर्क में था। विचार विमर्श चलता था, जानकारियों के तार जोड़े जा रहे थे। हमारी एजेंसियां इस षड्यंत्र की तह तक जाएगी। इसके पीछे के षड्यंत्रकारियों को बख्शा नहीं जाएगा। All those responsible will be brought to justice.
दिल्लीतला हल्ला हा दहशतवादी हल्लाच होता अशा निष्कर्षापर्यंत तपास यंत्रणा पोहोचल्या. फरीदाबादमध्ये मोठ्या प्रमाणात स्फोटकं सापडली आणि संध्याकाळी दिल्लीत स्फोट यांचा एकमेकांशी संबंध आहे. लष्कर ए तोयबा भारतात दहशतवादी हल्ल्याच्या तयारीत असल्याची माहिती गुप्तचर यंत्रणांना मिळाली होती. लष्करचा कमांडर सैफनं नुकताच एक व्हिडिओही प्रसिद्ध केला होता.
हाफिज सईद शांत बसलेला नाही, तो बांगलादेश मार्गे भारतात घुसण्याची तयारी करतोय असं या व्हिडिओत म्हटलं होतं. लष्कर ए तोयबानं भारतातल्या कारवायांसाठी बांगलादेशमध्ये लॉजिस्टिक नेटवर्क उभारण्याचं काम सुरू केल्याची माहिती आहे.
भारताच्या Operation Sindoor नंतर जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तोयबा या दोन्ही संघटनांनी भारत पाकिस्तानच्या सीमेरेषेच्या पलीकडे आपले अड्डे नेले असल्याची माहिती आपल्याला मिळालेली आहे. आणि साधारणतः भारताच्या सीमेरेषेपेक्षा साडेतीनशे किलोमीटर आतमध्ये हे अड्डे हलवण्यात आलेले आहेत. त्यामुळं कदाचित या संघटनांना असं वाटत असेल की भारताचे क्षेपणास्त्र तिथवर जाऊ शकत नाहीत, परंतु भारताच्या वायुदलाची ताकद अतिशय मोठी आहे. साडेतीनशेच नव्हे तर एक हजार किलोमीटर अंतरावर सुद्धा क्षेपणास्त्र हल्ला करू शकतात.
यापुढे भारतात कुठलाही दहशतवादी हल्ला झाला तर तो ॲक्ट ऑफ वॉर म्हणजे युद्ध मानलं जाईल असं आधीच भारतानं ठणकावलंय. भारताकडे वाकड्या नजरेनं पाहणाऱ्यांना भारतानं दिलेल्या या इशाऱ्याची आता आठवण करून द्यावी लागणार आहे.
और मैं फिर दोहरा रहा हूं, हमने पाकिस्तान के आतंकी और सैन्य ठिकानों पर अपनी जवाबी कार्रवाई को अभी सिर्फ स्थगित किया है. आने वाले दिनों में हम पाकिस्तान के हर कदम को इस कसौटी पर मापेंगे कि वो क्या रवैया अपनाता है.
ऑपरेशन सिंदूरच्या वेळी भारतानं पाकिस्तानला ट्रेलर दाखवलं होतं, पण संपूर्ण पिक्चर पाहण्याची पाकिस्तानची खुमखुमी दिसतीये, ती भारताला जिरवावीच लागेल. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.